मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मार्केट प्लस झालं, पण तरीही पोर्टफोलिओ आपला मायनस होता. फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपन्या आज पुन्हा मायनस होत्या. सलग पाचव्या दिवशी म्हणजे सोमवारपासून सरळ हे मार्केट मायनस मायनस झालेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर आज मार्केटची काय अवस्था होती बघूया. BSE Sensex हा 75 अंकानं प्लस आहे. निफ्टी 50 42 अंकानं प्लस आहे. निफ्टी बँक 301 अंकांनी प्लस आहे. तर निफ्टी मिड कॅप 100 278 अंकांनी प्लस असलेला आपण बघू शकतो. निवडणुकीच्या निकालापूर्वीचा हा शेवटचा दिवस होता, कारण आता एक्झिट पोल येतील आज संध्याकाळी, तर त्याचा परिणाम आपल्याला सोमवारी मार्केटवर बघायला मिळू शकतो. तर त्यामुळे एक्झिट पोलच्या आधीच आज मार्केट हे प्लसमध्ये बंद झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. बघा, एग्जिट पोल से पहले शेयर बाजार में आई तेजी. निवेशकों ने एक दिन में 2.19 लाख करोड कमाई. इथं जरी 2.19 लाख रुपये कमवले असं जर आलं असेल, तर त्या कंपन्या चालल्या नाही ज्या की फंडामेंटल स्ट्रॉंग होत्या. बऱ्याच कंपन्या त्याच्यामधल्या चाललेल्या आहेत, पण टोटल पोर्टफोलिओ जर पाहिला तर आपण मायनस होतो. तुमचा पोर्टफोलिओ मायनस होता का प्लस होता हे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. सेन्सेक्स आणि निफ्टी गुरुवारी 31 मे रोजी 5 दिवसानंतर उच्च पातळीवर बंद झाले. सेन्सेक्स 75 अंकांनी वाढून बंद झाला, तर निफ्टी 22,500चा टप्पा पार केला. त्यामुळे एका दिवसात गुंतवणूकदाराच्या संपत्तीत सुमारे 2.19 लाख कोटी रुपयाची वाढ झाली आहे. ब्रॉडर इंडेक्सही हिरव्या रंगात राहिला. आधी एक बातमी बघू. मोदी सरकारने बँकिंग क्षेत्राचा कायापालट केला आणि 10 वर्षात 10 लाख कोटीहून अधिक बुडीत कर्ज वसूल केली. कोण म्हणतं हे? हे निर्मला सीतारामन म्हणतात. तर यांनी असं म्हणलेलं आहे, अर्थमंत्र्यांनी सांगितले की मोदी सरकारने NPA ओळखण्यासाठी सर्वसमावेश 4R नीती लागू केली आहे, ज्यात रिझोल्युशन आणि रिकव्हरी, PSBचे पुनर्भांडवलीकरण आणि सुधारणा आहेत. डिसेंबर 2023पर्यंत 15,183 कोटी रुपयाची मालमत्ता सार्वजनिक क्षेत्रातील बँकांना परत करण्यात आली. बँकिंग व्यवस्था मजबूत आणि स्थिर करण्यासाठी मोदी सरकार निर्णायक पावले उचलत आहेत. तर ही बातमी तुम्हाला कशासाठी दाखवतोय, तर ह्या बातमीमुळं बँकिंग क्षेत्रातल्या कंपन्यांना फायदा होऊ शकतो, कारण त्यांचे जर बुडीत कर्ज जे असतील ते जर त्यांना परत मिळाले, पैसा परत मिळाला, तर बँकिंग क्षेत्र हे पुढे जाऊ शकते.
अलीकडेच भारताच्या बँकिंग क्षेत्राने आतापर्यंतचा सर्वाधिक निव्वळ नफा नोंदवून 3 लाख कोटी रुपयाचा टप्पा ओलांडून एक महत्त्वाचा टप्पा गाठला. म्हणजे जर बँकिंग क्षेत्राला जर नफा होत असेल तर बँकिंग क्षेत्रातल्या कंपन्या ह्या पुढं जाणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर आणि निर्णायक नेतृत्वाखाली परंतु बँकिंग क्षेत्राचा कायापालट झाला. आमच्या सरकारने सर्वसमावेशक आणि दीर्घकालीन सुधारणाद्वारे UPA सरकारच्या पापाचे प्रायश्चित. ते म्हणाले की मोदी सरकारने बुडीत कर्ज विशेषतः मोठ्या थकबाकीदाराकडून वसूल करण्यात कोणताही हलगर्जीपणा दाखवला नाही आणि ही प्रक्रिया अजूनही सुरूच आहे. तर ह्यामुळं बँकिंग क्षेत्राला फायदा होऊ शकतो. आपल्याजवळ जर बँकिंगच्या कंपन्या नसतील तर त्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करण्याचा आपण प्रयत्न करू शकतो, कारण बऱ्याच कंपन्या सध्या ह्या खालच्या लेवलला मिळत आहेत. EPS वाढलेले आहेत तरीही ही कंपनी खाली चालत आहे, मिडियन पीच्या खाली ट्रेड करत आहेत. त्या कंपन्या आपण घेण्याचा विचार करू शकतो. याच संबंधावर एक कमेंट आलेली आहे. इथं कमेंटमध्ये नाव बघा, SJ creation. नाव चुकलं असेल तर माफी असावी. सर, फाईव्ह स्टार बिझनेस फायनान्स या शेअरवर एक डिटेल्स व्हिडिओ बनवा, सध्या खरेदी केला तर चालेल का? तर ही फाईव्ह स्टार बिझनेस फायनान्स क्षेत्रामधलीच कंपनी आहे, त्यामुळं ह्या कंपनीमध्ये सध्या काय चालू आहे, खरेदी करू शकतो किंवा नाही हे आपण बघू. बघा, फाईव्ह स्टार बिझनेस 757वर ट्रेड करत आहे. आज ही 6.48% वाढलेली आहे. ही कमेंट परवा मला आली होती. मी कालच त्यांना सांगितलं होतं की खरेदी करू शकता, कंपनी चांगली आहे. त्यांनी जर घेतली असेल तर हा फायदा त्यांना होऊ शकतो. ही कंपनी सिक्युअर्ड बिझनेस लोन देते, इथं बघू शकता, आणि ही फास्टेस्ट ग्रोईंग कंपनी आहे. 65%चा CAGR finance year 17 ते 21च्या दरम्यान हिनं बनवून दिलेला आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप 22,138 करोडचा आपण बघू शकतो. स्टॉकचा PE 26.5 आहे, ROC 15.8 आहे, ROE 17.5 आहे, फेस व्हॅल्यू 1 आहे, प्रॉफिट ग्रोथ 38.5ची आहे, तर प्रमोटर होल्डिंग 26.5ची आपण बघू शकतो. EPS वाढलेले आहेत, कंटिन्यू वाढलेले आपण बघू शकतो. मिडियम पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी अंडर व्हॅल्यूड आहे. तर ही कंपनी आपण खरेदी करायला हरकत नाही. सेल्स बघा, मार्च 2017पासूनचे सेल्स आहेत. 86 करोडचे सेल्स 2183 करोडपर्यंत आले. म्हणजे किती सेल्स वाढले टक्क्यामध्ये जर पाहायचं असेल तर 20-25 टक्क्याच्या जवळपास सेल्स वाढलेले आपण बघू शकतो. 25 पट, टक्के नाही, 25 पट सेल्स वाढलेले आपण बघू शकतो. नेट प्रॉफिट 19 करोडचं नेट प्रॉफिट 836 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. तर हे नेट प्रॉफिटसुद्धा चांगलं वाढलेलं आहे. त्याचा परिणाम आपल्याला इथं दिसतो बघा.
सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ डबल डिजिट तर आहेत. 20च्या आसपास असली तरी आपण खरेदी करू शकतो, कारण मग आपल्याला CAGR जो आहे, स्टॉक प्राईस CAGR जो आहे तो हा 25च्या आसपास सहज मिळू शकतो. तर हिचं प्रॉफिट ग्रोथ बघा, 5 वर्षाची 40% आहे, 3 वर्षाची 33% आहे आणि चालू वर्षामध्ये 39% आहे. कारण आज सेल्स ग्रोथही तशीच जबरदस्त असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर आपल्याला स्टॉक प्राईस CAGR ही कंपनी चांगला बनवून देऊ शकते. रिझर्व्ह 5,000 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज 6,300 करोडचं कर्ज आहे. बँकिंग क्षेत्र आहे, त्यामुळं कर्ज हे बँक कंपनीवर जास्त असतं. वरून डिस्काउंट पाहिलं तर 11 टक्क्याचा डिस्काउंट आहे. अजून थोडी खाली आली, म्हणजे आपण इथं जर गुंतवणूक केली असती तर आपल्याला डिस्काउंट चांगलं मिळालं असतं. थोडीशी वर गेली कंपनी, थोडी खाली आली तर आपण गुंतवणूक करायला सुरुवात करू शकतो. पण ज्यांच्याकडे ही कंपनी नाहीच ते इथूनही सुरुवात करू शकतात. खाली आली तर पुन्हा थोडं त्याच्यामध्ये ॲड करू शकतात. चार्ट बघा, इथं कंपनी सपोर्टवर होती, इथं सपोर्ट घेतला, इथं सपोर्ट घेतला, इथं सपोर्ट घेतला आणि हा रेजिस्टन्स आहे कंपनीचा वारंवार, ते इथं तिनं ब्रेकआउट दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. इथं पण दिला होता, पण पुन्हा कंपनी खालच्या रेंजमध्ये आली. आता ब्रेकआउट देऊन कंपनी वर गेलेली आहे, 757वर ट्रेड करत आहे. तसं पाहिलं तर अजूनही तेवढी कंपनी महाग झालेली नाही. तर ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता, कंपनी चांगली आहे. आता फायनान्स कंपन्याच दाखवणार आहे मी तीन तुम्हाला. ही पण आहे फ्युजन मायक्रो फायनान्स, 457वर ही ट्रेड करत आहे. आणि ह्या कंपनीचं जर मार्केट कॅप जर बघितलं तर 4602 करोडचं मार्केट कॅप आहे. म्हणजे मार्केट कॅप जास्त नाही, स्मॉल कॅप आहे. स्टॉकचा पी 9चा आहे, पी खूपच कमी आहे. तर ह्या कंपनीबद्दल विचार करू शकता. ROC 14.1, ROE 19.6, face value 10 आहे, भविष्यात स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ 30ची आहे आणि प्रमोटर होल्डिंग 57 असलेली आपल्याला पाहायला मिळते. EPS चांगले वाढलेले आहेत. इथं बघा, चांगले EPS वाढलेले आहेत. मीडियन पीच्या एकदम खूप खाली कंपनी ट्रेड करत आहे. मीडियन पी जो आहे तो आपण इथं बघू शकता 13चा आणि कंपनी ट्रेड करत आहे 9वर. त्यामुळे ही कंपनी आपल्याला भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकते, कारण कंपनी अंडर व्हॅल्यूड आहे. रेव्हेन्यू जर बघितले तर 266 करोडचे रेव्हेन्यू 2317 करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट -39 करोड होतं, नंतर 51 करोड, आता 505 करोडचं झालेलं आहे. सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ इथं आपल्याला जबरदस्त दिसत आहे, बघू शकता. प्रॉफिट ग्रोथ तर 3 वर्षाची ट्रिपल डिजिट आहे, म्हणजे कंपनी आपल्याला इथं चांगला पैसा बनवून देऊ शकते. अजून कंपनी चालू वर्षामध्ये -11% चालत आहे, म्हणजे आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. तर आपल्याला सहज ही कंपनी आपला पैसा 10 वर्षात 10 पटच्या पुढं बनवून देऊ शकते.
रिझर्व्ह जर बघितलं 41 करोडचं आहे. नाही, रिझर्व्ह जर बघितलं तर आपल्याला 2748 करोडचं आहे आणि कर्ज जर बघितलं तर 8616 करोडचं कर्ज आहे. हिच्यावर पण कर्ज जास्त आहे, बँकिंग क्षेत्र आहे, ही गोष्ट आपण सोडून द्यायला पाहिजे. वरून डिस्काउंट जर बघितलं तर ही 14%चं डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे अजून थोडी कंपनी जर खाली आली तर आपण ह्याच्यामध्ये गुंतवणूक करू शकतो. ह्याच्या जवळपास कुठं आली तर आपण इथं गुंतवणूक करू शकतो. चार्ट बघा, सध्या कंपनी सपोर्टवर आहे 457, म्हणजे 450चा कंपनी सपोर्ट घेत आहे, जो की इथं तिनं रेजिस्टन्स फेस केला होता, इथं बघू शकता. तर त्याचाच कंपनी सपोर्ट घेत आहे. नेक्स्ट सपोर्ट होईल 400चा. तर हे दोन्ही गोष्ट ध्यानात ठेवा. आताच खरेदी करायला चालू करू शकता, पुन्हा खाली आली तर 400ला पुन्हा त्याच्यामध्ये ॲड करू शकता. पुढची कंपनी आहे इक्विटास स्मॉल फायनान्स बँक, 92 रुपये 40 पैशावर ही ट्रेड करत आहे. कुणाला जर छोटी म्हणजे पैशानं छोटी कंपनी पाहिजे असेल तर ही सुद्धा कंपनी चांगली आहे. मार्केट कॅप 10,000 करोड 10,499 करोड, म्हणजे जवळपास 10,500 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी 13.1 आहे, ROCचा 10.4, ROE 15.5, face value 10 आहे, 39.3चं प्रॉफिट ग्रोथ आहे आणि प्रमोटर होल्डिंग 0 असलेली आपल्याला पाहायला मिळते. बघू आपण पुढे कसं आहे तर ते प्रमोटर होल्डिंग 0 झाली ती. मीडियन पी जर पाहिला तर 16.6चा आहे, जो की इथं डॉट डॉट रेषा दिसायला तिथं मीडियन पी आहे आणि EPS आपण वाढलेले बघू शकतो. मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी अंडर व्हॅल्यूड आहे. रेव्हेन्यू बघा मार्च 2012पासून, कारण 11ला 0 होते, 12ला 6 आणि आता झालेले आहेत 5486, म्हणजे रेव्हेन्यू तर चांगले वाढलेले आहेत. प्रॉफिट जर बघितलं तर 2012ला -13 करोड होतं, नंतर 85 आणि आता झालेलं आहे 799 करोडचं, म्हणजे प्रॉफिटही चांगलं वाढलेलं आहे. Sales growth, profit growth double digit आहे. डबल डिजिट असायलाच पाहिजे तरच आपण गुंतवणूक करायची. सिंगल डिजिट किंवा मायनस प्रॉफिट ग्रोथ असेल त्या कंपनीमध्ये डोकं लावायचं नाही, ती कंपनी खरेदी करायची नाही. जी कंपनी स्वतः प्रॉफिट जनरेट करू शकत नाही, जो माणूसच स्वतः दिवाळखोर झालेला आहे, त्या माणसाला पैसे देणं म्हणजे आपण मूर्ख असल्यासारखं होईल. तो माणूस परतच देणार नाही. तसं दिवाळखोरीत कंपनी चालली, ती मायनसमध्ये आहे, प्रॉफिट जनरेट करू शकत नाही, तिच्यावर पैसा लावायचा आणि ती आपल्याला पैसा मिळून देईल असं गृहीत धरायचं म्हणजे हे बरोबर नाही, आपला पैसा जाणार आहे. तर double digit profit growth, sales growth असेल तरच पैसा लावा, तरच इथं आपल्याला स्टॉक प्राईस CAGR चांगला बनवू शकतो. आज बनला नाही, उद्या बनला नाही, महिना, 2 महिने, 6 महिने, वर्ष, पण निश्चितच ह्या कंपन्या पुढे चालणार आहेत. दम धरा, धीर धरा, पैसा 100% बनणार आहे.
रिझर्व बघितलं तर 4407 करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर बघितलं तर 28,000 करोडचं कर्ज आहे. वरून डिस्काउंट पाहिलं तर 19 टक्क्याचं डिस्काउंट आहे, म्हणजे डिस्काउंट आपल्या नियमात बसतंय. चार्ट बघितला तर सपोर्टवर कंपनी आहे, एकदम वारंवार हा सपोर्ट घेत आहे, तुम्ही इथं बघू शकता. आणि हा रेजिस्टन्स होता, तर कंपनी बरोबर त्याचाच सपोर्ट घेत वर वर जात आहे. 92 रुपये 45 पैशावर कंपनी ट्रेड करत आहे. ह्या कंपनीबद्दलही तुम्ही विचार करू शकता. मित्रांनो, ह्या कंपन्या सोडून अजूनही चांगल्या कंपन्या बँकिंग क्षेत्रातल्या आहेत, जसं की बजाज फायनान्स पण आहे, अंडर व्हॅल्यूड आहे, मिडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे. तसंच आवास फायनान्स पण आहे, ती पण अंडर व्हॅल्यूड आहे, ती पण मिडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे. त्याही कंपन्याबद्दल तुम्ही विचार करू शकता. हा व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. तुम्ही ह्या कंपन्यावर अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.